Punekar माझामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी आज स्वागत करतो. सामाजिक कार्यकर्त्या, त्या नगरसेवक नगरसेवक त्या पुण्याच्या महापौर आणि आता सध्या आमदार म्हणून कार्यरत असणाऱ्या दीप्तीताई चौधरींचा वाढदिवस आज या ठिकाणी आहे आणि तो साजरा करण्याकरता या बोपोडी नव्हे तर पुणे शहरामध्ये त्यांनी विविध ठिकाणी कार्यक्रम घेतले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांचा हा प्रवास कशा पद्धतीने झालेला आहे. ताई, आपण आता अ, फार तळागाळातून वर वरपर्यंत आलात आणि आमदारपर्यंतची भूमिका या ठिकाणी तुम्ही करतायत. अनेक अ, व्यक्तींच्याद्वारे आपल्या नावाचा उल्लेख केला जातो प्रत्येक कार्यामध्ये, तर आपला हा जो प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल आपण नेमकं काय सांगाल?
खरं तर आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून काँग्रेसचं आम्ही काम करतो. सत्त्याण्णवला मी पहिल्यांदा निवडणूक लढवली कलमाडी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आम्ही कधीही काँग्रेस सोडून दुसरा कुणाचाही कधी विचार केला नाही दुसऱ्या पक्षाचा. आणि गोरगरिबांसाठी झटणारा नेता आमचे राहुल गांधी, तर त्यांना त्यांनी जे आम्हाला वाट दाखवलेली आहे त्याप्रमाणेच आम्हीसुद्धा सोशल वर्कमध्ये काम करत आहोत. गोरगरिबांना आज वाढदिवसाच्या निमित्ताने, वाढदिवस म्हणजे काय, खरं तर एक सामाजिक बांधिलकीची जाणीव असावी या दृष्टीनं आज आपण अनेक विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. मग गोरगरिबांना छत्र्या वाटप असेल, त्याचप्रमाणे साडी वाटप असेल, गरजू शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असेल, गणवेश वाट वाटप असेल, त्याचप्रमाणे अनेक असे काही शिबिर आपण एक शिबिर घेतलेलं आहे मेडिकल चेकअपचं. तर असे अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहेत की जेणे ज्या योगे समाजाला त्याचा फायदा होईल आणि आपण जे समाजाचं देणं लागतो ते त्यातून अंशतः का होईना आपण परतफेड करावी या हेतून आपण हे सगळं करतोय. आणि मला वाटतं काँग्रेस पक्षाला आता खूप चांगले दिवस आले. थोडासा अडचणीचा काळ होता मध्ये, पण काँग्रेस पक्षाचा नेहमी इतिहास राहिलेला आहे की कधीही काँग्रेस पक्ष संपवू शकत नाही. लोक काँग्रेस संपवू संपवू म्हणणारे स्वतः संपले, पण काँग्रेस संपले नाही. फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा भरारी घेऊन काँग्रेस नेहमी उभा राहिलेला आहे. आणि राहुलजींच्या मार्गदर्शनाखाली नाना पटोलेजी आपले महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा झंझावात, त्यांचं नेतृत्व, खंबीर असं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करतोय. आणि मला खात्री आहे की शंभर पार आपण निश्चितपणाने आपल्या आता ज्या विधानसभेच्या निवडणुका होतील त्यामध्ये निश्चितपणाने काँग्रेसच्या माध्यमातून मोठ्या संख्येने विजयी आपण होणार आणि महाविकास आघाडी म्हणून आपलंच सरकार या ठिकाणी येणार.
महिला म्हणून महिलांच्यासाठी काही करण्याचं आपल्या मनामध्ये काही योजना आहेत का?
तेवीस वर्षापूर्वी मी महिला उन्नती केंद्र नावाची एक संस्था स्थापन केली.
आणि महिला उन्नती केंद्र याचा अर्थच म्हणजे मानसी एक नाव आहे आमच्या संस्थेला आणि मानसीचा अर्थच असा आहे की मनातील इच्छा किंवा आकांक्षा. तर प्रत्येक महिलेची इच्छा असते की काहीतरी करायचं, परंतु त्यांना मार्ग सापडत नाही आणि त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करावं, त्यांना स्वावलंबी बनावं म्हणून मी तेवीस वर्षापूर्वी या माझ्या संस्थेची स्थापना केली. महापालिकेबरोबर करार केला, आमचा एम ओ यू महापालिकेबरोबर झालेला आहे. आणि दारिद्र्यरेषेखालील असतील किंवा ज्यांचं उत्पन्न अल्प उत्पन्न गटातील जे आहेत महिला मा महिला तर त्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारचं सहा महिन्यापर्यंतचं प्रशिक्षण फ्री ऑफ कॉस्ट देतो. आजही आपण देतो. शिवाजीनगरलाच आपली संस्थेची बिल्डिंग होती, परंतु आता आपण ते शिफ्ट करून बाणेर पाषाण लिंक रोडला आत्ता आहे, काम चालू आहे आमचं. आणि आत्तापर्यंत वर्षाला हजार ते बाराशे इतक्या महिलांना प्रशिक्षण आपण, मग त्यामध्ये कम्प्युटर असेल, शिलाई मशीन असेल, फॅशन डिझायनिंग असेल, ब्युटी पार्लर असेल किंवा इतरही छोटे कोर्सेस दहा पंधरा दिवसाचे असतील ते असतील, तर हे सर्व आपण गेल्या तेवीस वर्षापासून करतोय आणि आत्तापर्यंत पंचवीस हजारापेक्षा जास्त महिलांना आपल्या संस्थेमध्ये शिकून गेलेले आहेत आणि अव्याहतपणे ते चालू आहे आपलं काम. आणि महिलांसाठी लेडीज हॉस्टेलसुद्धा आपण बाणेरला सुरू केलेलं आहे. त्यामुळे महिला हा माझ्या नेहमीच कामाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे की महिला, माझं एकच होतं ध्येय की महिलांनी निदान दिवसाला पाचशे हजार रुपये कमवावे आणि त्यासाठी त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्यासाठी मी धडपड करत असते.
या प्रवासामध्ये निश्चितच आपल्या कुटुंब आपल्याबरोबर असेलच, परंतु याचं सगळं श्रेय आपण निश्चितपणे कोणाला द्याल?
नाही, जनतेलाच देते मी हे सगळं श्रेय. जनता, सामान्य जनता जी आहे त्यांनी शेवटी माझ्याकडून करवून घेतलं असं मी म्हणेल. त्यामुळं हे सर्व जनता सामान्य लोकांचं आहे, माझ्या कुटुंबाचं आहे, कारण मला सगळ्यांनी त्यावेळेला पाठिंबा दिला.
पुन्हा जर एखादी संधी जर मिळणार असेल तर निश्चित त्या संधीचं काय आणि सोनं कराल अशी अपेक्षा वाटते. काय आपल्या मनात त्याबद्दल?
नक्कीच या ठिकाणी आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये मी कधीही कुठल्या पदाच्या मागे जाऊन किंवा लागून पक्ष बदलला नाही किंवा इकडे तिकडे मी कधीही गेले नाही. आपल्या काँग्रेस पक्षाने जी जी जबाबदारी आत्तापर्यंत दिली, मी ऑल इंडिया म्हणजे संपूर्ण देशाची व्हाईस प्रेसिडेंट होते महिला काँग्रेसची आणि त्यावेळेला संपूर्ण गुजरातची मी प्रभारी होते. तीन वर्ष मी गुजरातमध्ये अव्याहतपणे जात येत होते. तर अशा वेगवेगळ्या पदांवर काम करत असताना जे काही पक्ष जबाबदारी देईल त्याचं मी सोनं करणार, संधी जी काही मला मिळेल त्याचं मी सोनं करेल. आणि शेवटी हे सर्व पक्ष, कारण माझं सर्व मायबाप म्हणतो आपण, जशी जनता असते तसंच आपला पक्ष आहे. शेवटी पक्ष आहे म्हणून आपण आहोत, नाहीतर पक्षातून जर आपल्याला स्वतःला मायनस केला आपण तर झिरो आहे आपण, याची जाणीव मला आहे आणि त्यामुळे पक्षासाठी मी काम करत राहणार.
या होत्या लोकप्रिय दीप्तीताई अ, आपल्यासोबत ज्यांनी आज बातचीत केली. त्यांनी संपूर्ण आपल्या आयुष्याचा या ठिकाणी उलगडा केला आणि संपूर्ण श्रेय त्यांनी काँग्रेस पक्षाला दिले. म्हणजे आजपर्यंत जे काही मिळालं ते सर्व मला काँग्रेस मला मिळालेलं आहे आणि निश्चित जर का संधी मिळेल तर त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास त्यांनी या ठिकाणी त्या व्यक्त केलेला आहे. आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी पुणेकर माझ्याच्या वतीने देखील त्यांना मी अ, सदिच्छा व्यक्त करतो. अ, त्यांच्या मनातील इच्छा आणि आकांक्षा पूर्णत्वाला जाऊत ही सदिच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.